तुमच्या दातांची कोणतीही तक्रार आता होणार क्षणात दूर, कारण संगमनेरमध्ये सुरू झाले डेंटल मल्टी स्पेशालिटी क्लिनिक. संगमनेरातील पहिले root canal specialist MDS doctor Shubham Prakash Godge घेऊन आलेत स्माईल डेंटल केअर. सर्व नवीन अत्याधुनिक डिजिटल यंत्रसामग्रीसह आपल्या सेवेस सदैव तत्पर. वेदनारहित उपचार हाच आमचा विचार. तेव्हा एक वेळ अवश्य भेट द्या. ठिकाण स्माईल डेंटल केअर, दुसरा मजला, top 10 Imperial, Nashik Pune road, Sangamner. संपर्क 8167676267. धनगर आरक्षणासाठी पंढरपूर या ठिकाणी धनगर समाजाच्या वतीनं आमरण उपोषण सुरू असून या उपोषणाला पाठिंबा देण्यासाठी राहुरी तालुक्यातील सकल धनगर समाजाच्या वतीनं नायब तहसीलदार संध्या दळवी यांना गुरुवारी 12 सप्टेंबरला निवेदन दिलं गेलंय. राज्यामध्ये धनगर समाजाला ST आरक्षण मिळावं यासाठी सोमवारी 9 सप्टेंबरपासून पंढरपूर इथं राज्यस्तरीय आमरण उपोषण सुरू झालंय. धनगरांना ST आरक्षणाची अंमलबजावणी करण्याप्रकरणी प्रश्न मार्गी लावावेत. 2 दिवसानंतर धनगर समाज हा आक्रमक होऊन वेगवेगळ्या प्रकारे आंदोलन उभं करील, तरी सरकारनं आणि प्रशासनानं तात्काळ दखल घ्यावी अशा आशयाचं निवेदन प्रशासनाला दिलं गेलंय.
सोमवारपासून पंढरपूर येथे धनगर ST आरक्षणासाठी राज्यस्तरीय आमरण उपोषण सुरू आहे. त्यामध्ये राज्यातून 6 बांधव उपोषणासाठी बसलेले आहे. आज उपोषणाचा चौथा दिवस आहे आणि सरकारने या अजून 4 दिवस होऊनही कोणत्याही प्रकारची दखल घेतलेली नाही. त्यातली एक बोरोडे आमचे जे बंधू आहेत त्यांची तब्येत अतिशय या ठिकाणी खालवलेली आहे आणि माझी या सरकारला विनंती आहे, आपण जर या गोष्टीमध्ये धनगर आरक्षणाचं लक्ष नाही घातलं, आरक्षण नाही दिलं तर त्याचे परिणाम सरकारला या होणाऱ्या पुढच्या विधानसभा असन या निवडणुका असतील याचे परिणाम भोगावे लागतील. कारण की मागच्या 2014च्या याच्यामध्ये तत्कालीन मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस साहेब यांनी यावेळी धनगरांना पहिल्या कॅबिनेटमध्ये आरक्षण देतो म्हणून जाहीर केलं होतं. आज जवळजवळ 7.5-8 वर्षामध्ये ज्या काही कॅबिनेट झाल्या त्यात अजून एकही आरक्षणाचा कुठेही विषय घेतलेला नाही. आमची अजूनही विनंती आहे सरकारला का आपण ह्या निर्णय लवकर तात्काळ तात्काळ घ्यावा, जेणेकरून आम्हाला सरकारच्या विरोधात आम्हाला दोन हात करण्याची वेळ येणार नाही, तुमच्या विरोधात जाण्याची वेळ येणार नाही. आणि धनगर आरक्षण हे मुळातच याच्यामध्ये कायद्यामध्ये आहे, याचा आपण सरकारने विचार करावा अशी मी सर्व समाज बांधवांच्या वतीने आपल्याला विनंती करतो. जर समजा 2 दिवसामध्ये या ठिकाणी जर धनगर समाजाचा आरक्षणाबाबत बांधवांबाबत जर विचार केला नाही सरकारने तर राहुरी तालुक्यातील धनगर समाज उद्या त्यांच्या शेळ्या मेंढ्या काय असतील सर्व बिराड आणि पालासह उद्या रस्त्यावर नगर मनमाड हायवेवर बसल्याशिवाय राहणार नाही, याची दखल या निमित्ताने शासनाने घ्यावी.
मुळातच जे घटनेमध्ये दिलेलं आहे, परंतु छोट्याशा एका शब्दाच्या चुकीमुळे जे आत्तापर्यंत 70 वर्षात मिळालं नाही ते आरक्षण मिळवण्यासाठी आता ही अंतिम लढाई धनगर समाज लढण्यासाठी पंढरपूरमध्ये उपोषणाला बसलेला आहे आणि त्यांच्या समर्थनार्थ आज आम्ही राहुरी तालुक्यातील सकल धनगर समाज या ठिकाणी तहसील कार्यालय येथे निवेदन देण्यासाठी आलो होतो. लवकरात लवकर जर सरकारने आता या आरक्षणाविषयी जर ठोस भूमिका घेतली नाही, जसं 2014 सालापासून आश्वासनाच्या फक्त गाजरच आत्तापर्यंत दाखवण्यात आलेले, आता 10 वर्ष उलटून सुद्धा सगळेच पक्ष जवळपास आळीपाळीने सत्तेवर बसलेले, परंतु राज्यात 2 नंबरला असलेल्या धनगर समाजाचे जर अशी कुठल्याही प्रकारची दखल न घेण्याचं काम सरकारच्या हातून होत असेल तर येणारी निवडणूक विधानसभा काय कुठलीही असो त्याच्यामध्ये धडा शिकवल्याशिवाय राहणार नाही. आणि सरकारने जर आता ताबडतोब या आंदोलनाची दखल घेतली नाही तर राज्यात जर कायदा सुव्यवस्थेचा प्रश्न धनगर समाजाकडून जर निर्माण झाला तर याला सर्वस्वी जबाबदार फक्त आणि फक्त सरकार असेल, याची सरकारने नोंद घ्यायची. आणि ताबडतोब आज आमच्या ज्या काही उपोषणकर्त्यांची तब्येत अतिशय खालावलेली आहे, जर उद्या त्यांच्या जीवाचं काही बरं वाईट झालं तर पुढील होणाऱ्या सर्व परिणामांची जबाबदारी सर्वस्वी सरकारची असेल आणि धनगर समाजाचा मोठ्या प्रमाणात उद्रेक झाल्याशिवाय त्या ठिकाणी राहणार नाही. शांतता मार्गाने चालणारा धनगर समाज जर नंतर आक्रमक झाला तर याची पूर्ण जबाबदारी सरकारने पुढील घ्यावी, असा इशारा आम्ही सर्व राहुरी तालुक्यातील धनगर समाज देतो.
या निवेदनावर ज्ञानेश्वर बाचकर, दत्तात्रय बाचकर, भारत मतकर, भास्कर मंचरे, सुखदेव बलमे, कोंडीराम बाचकर, दत्तात्रय खेडेकर, गोविंद तमनर, रवींद्र मंडलिक, अनिल डोलनार, गंगाधर तमनर, चंद्रकांत कदम, रामदास बाचकर, कैलास केसकर, पोपट शेंडगे, भागवत झडे, प्रवीण खेडेकर, श्रीकांत बाचकर, संजय वडितके यांसह अनेक धनगर समाज बांधवांच्या सह्या आहेत. सुहास जाधवसह शरद पाचरणे, C news Marathi, Rahuri.
राजपालचा सेल म्हणजे कमीत कमी किंमत आणि भरपूर व्हरायटी. गेल्या 20 वर्षांची परंपरा असलेल्या राजपालमध्ये सुटिंग, शर्टिंग, साड्या, जेंट्स, लेडीज, चिल्ड्रन्स वेअरचे भरपूर प्रकार, चादर, बेडशीट्स, ब्लँकेट्स, पिलो कव्हर्स, पडद्याचे कापड असं सर्व काही राजपालमध्ये.
म्हणूनच तर हिची आणि माझी पसंती एकच, राजपाल. हो ना?
राजपाल, नवीन नगर रोड, संगमनेर. विश्वसनीय कापडांची अखंड परंपरा.